नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के BM आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो चलो, आज की देश भर की ताज़ा खबरों पर डाले एक नजर। तो आज के लिए लाए एक अहम खबर। तो आप देखते रहिए BM आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।
नमस्कार. आज आपण नाशिक शहरात असून नाशिक शहर पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या हस्ते भारतीय मीडिया फाउंडेशन महाराष्ट्र राज्य चेअरमन माननीय हिरालाल लोथे यांचा सन्मान करून प्रशंसापत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी सर्व पोलीस उपायुक्त, सर्व सहाय्यक पोलीस आयुक्त, सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी, कर्मचारी व पत्रकार उपस्थित होते. माननीय लोथे यांचे महाराष्ट्र राज्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने कौतुक होत आहे. चला तर बघूया सविस्तर वृत्तांत.
मी जे काही आपल्या उपस्थितीसाठी आमंत्रण दिलं होतं, त्याच्यामध्ये हा एक हेतू होता की शहरातील कायदा सुव्यवस्था कुठेतरी अबाधित राखण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला तो अगदी वाखाणण्याजोगा आहे आणि आपण ते सर्वांनी प्रत्यक्षदर्शी असल्या कारणाने ते अनुभवलं देखील आहे. यापुढे एक सण उत्सवच नाही तर नेहमी ज्या काही घटना घडतात, उचापतीखोर जे अनुचित प्रकार घडवण्याच्या उद्देशाने ते सक्रिय असतात, त्यांना कुठेतरी अटकाव व्हावा यासाठी त्यांनी आतापर्यंत त्यांच्यात जे काही प्रत्येक अधिकाऱ्यामध्ये कुठेतरी त्यामध्ये हा एक हेतू होता की शहरातील कायदा सुव्यवस्था कुठेतरी अबाधित राखण्यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला तो अगदी वाखाणण्याजोगा आहे आणि आपण ते सर्वांनी प्रत्यक्षदर्शी असल्या कारणाने ते अनुभवलं देखील आहे. यापुढे एक सण उत्सवच नाही तर नेहमी ज्या काही घटना घडतात, उचापतीखोर जे अनुचित प्रकार घडवण्याच्या उद्देशाने ते.